रायगडावरती आले राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यातले पालकमंत्री अतिशय मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये उदयन महाराज होतेच त्यामुळं संभाजी महाराजांना सांगितलं की नाही सांगितलं मला माहीत नाही परंतु उदयन महाराज हे थोरल्या घराण्याचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्याचे वंशज आहेत आणि ते रायगडावरती होते मला वाटतं की त्या संदर्भामध्ये आता मीडिया ट्रायल करण्याची कोणतीही आवश्यकता नाही त्यामुळं त्या छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचं आमचं सर्वांचं दैवत आहे त्या दृष्टीकोनातून त्याकडे पाहिलं पाहिजे उद्धव ठाकरे गटाने आजपासून मराठीची पाठशाला सुरू केली जे त्यांना मराठी मराठीचे धडे मनसेने विरोध केला त्यांनी हे सुरू केलं विषय राज्यात मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे त्यामुळे त्यांनी केली असले सुरू तर अजून दुसऱ्यांनी सुरू करायला हरकत नाही तिसऱ्यांनी सुरू करायला हरकत नाही सर्वांनीच मराठी भाषेचा अवलंब केला पाहिजे आणि अति मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला असल्या कारणानं आता सर्वांचीच आपली मराठी भाषा ही मातृभाषा आहे त्याच्यामुळं त्यांनी जे प्रोत्साहन दिलंय ते अजून जरा लवकर दिलं असतात की चांगलं झालं असतं